Swami Sangatat, माणसाने विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात घालवा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर पोहोचतो. सो असाच खूप दिवस झाला आमचा विचार होता की बाबा जायचं आहे जायचं आहे Akkalkotला, पण वेळ काही आपला येत नव्हता. म्हटलं प्रयत्न तरी करू, चला तर प्रयत्नाने माणूस ना प्रगतीपथावर तरी जातोच. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा झालं ते तर मोरया गणपती बाप्पा.
मोरया. गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात जरूर कमेंट करून सांगा. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदित जाऊ देत आणि आपला प्रवास कसा होतो हेही आपण शेवटपर्यंत नक्की बघू. आणि आज आपण चाललेलो आहे Akkalkotला, तर चला दर्शन घेऊ आपण. कसा आपला प्रवास होतो, एक्सपिरियन्स काय काय मिळून जातील, नवीन काय आपल्याला शिकायला मिळतं हेही आपण बघू आणि छान छान गोष्टीही मी शेअर करू. चला तर
मी Akkalkotला चालले आणि तुळजापूरला माझी फ्रेंड गेली होती इथे.
चला
माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, की जय. आयफोन घ्यायला आयफोन
करायला नको, एक दोन तास लेट होऊ दे आपल्याला जायला.
होऊ दे,
होऊ दे, निवांत आरामात जाऊया आपण. हा
दोघं पण अल्टरनेट घ्या, म्हणजे थोडा वेळ तुम्ही, थोडा वेळ
आपण फोर व्हीलर टू व्हीलर.
बरं ठीक.
पिलू पाठी बस थोडा वेळ.
पिल्लू पहिला माझ्या कॅमेऱ्याला काय झालं बघते. आमच्यात सगळी सोनाई सोना, आमच्या आजीचं नाव सोनाबाई होतं ना, म्हणून सोनाई सोनाई सोनाई.
तुझं नाव काय?
शिल्पा ठेवल्या.
म्हणजे सोनाली.
अशा रीतीने आम्ही ब्रेकफास्ट करून आम्ही तिथून निघालो. तर प्रत्येकाची टेस्ट थोडीशी वेगळीच असते, सो ठीक होता ब्रेकफास्ट. आणि अशा पद्धतीने आम्ही साडेपाच तासाचा प्रवास करून Akkalkot इथे पोहोचलो. आणि Akkalkot हे आपले सगळ्यांना माहीतच आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्थान म्हणून Akkalkot प्रसिद्ध आहे. तर Akkalkot शहर हे सोलापूरपासून मुख्य जिल्हा मुख्यालयापासून अडतीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर हे वसलेलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयाचे अवतारही मानले जाते. मंदिराच्या परिसरामध्ये मुख्य मंदिर, सभामंडप व भक्तांसाठी राहण्याची व्यवस्थाही इथे खूप छान आहे. तसेच इथं पार्किंगची व्यवस्थाही खरंच खूप छान आहे. त्यामुळे इथं आपल्या गाड्यांचं काही टेन्शन नाही आहे. सो आपण आपला प प्रायव्हेट कार वगैरे इथे घेऊन येऊ शकतो आणि पार्किंगची व्यवस्था इथं खूप छान आहे. सो अशा पद्धतीनं परत इथे मंदिर समी मंदिर समितीतर्फे भक्तांसाठी अन्नछत्रामध्ये रोज दुपारी आणि रात्री मोफत प्रसादाचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथं ऑनलाईन महाप्रसादची बुकिंग सेवासुद्धा आहे. आणि तसेच इथं जे स्वामी भक्त आहेत ना, तर भक्तांसाठी इथं सूचनाचं फलक ही म्हणजे बोर्डही लावलेला आहे. सो दुपारी आम्ही साडेतीन अडीच ते तीनच्या दरम्यान आम्ही इथं पोहोचलो.
तर दर्शन घे घ्यायच्या आधी आम्ही पहिल्यांदा महाप्रसाद घ्यायचा असं ठरवलं, कारण तिथल्या काकांना विचारताना ते काय म्हटले की चार वाजेपर्यंतच महाप्रसाद असतो. सो महाप्रसाद तुम्ही घ्या आणि मग नंतर तुम्ही दर्शन घेऊन या. सो म्हटलं की आता इथंपर्यंत आलो आहे तर प्रसाद तर आपल्याला घ्यायलाच हवं. तर छान मॅनेजमेंट आहे महाप्रसादाची. सो अशा पद्धतीने जेवण म्हणजे प्रसादही खरंच खूप छान आहे आणि नक्की जरूर घ्या, कारण इथे फ्री ऑफ कॉस्टमध्येच आहे. पण त्यासाठी नव्हे तर आपण एवढ्या लांब इथून जात असतो ना, तर आपल्या स्वामी महाराजांचा ना प्रसादही घेऊन येणं तितकंच गरजेचं आहे. इथे ना श्री स्वामी समर्थांची समाधी भक्तांकडून पूजली जाते आणि दरवर्षी चैत्रशुद्ध त्रयोदशीला स्वामी समर्थांची पुण्यतिथीही केली साजरी केली जाते. राज्यातून नाही तर परराज्यातून खूप मोठ्या संख्येने भक्तगण इथे नित्यनेमाने ही भेट देत असतात. तिथे मी विचारलं की बाबा रोज एवढीच गर्दी असते का, तर ते म्हणायला लागले की हो रोज एवढीच गर्दी असते. आम्हाला वाटलं की सॅटर्डे संडे आहे म्हणून गर्दी आहे, तर नाही आहे म्हणे. ॲक्च्युली असं मला कळालं तिथं की इथे खूप मोठ्या संख्येने गर्दी वगैरे असते. प्रसाद घेऊन आम्ही इथून बाहेर निघालो, तर समोरच अपोजिट साईडला आपलं मंदिर आहे. सो तिथे दर्शनासाठी निघालो आणि भयंकर गर्दी होती. ॲक्च्युली एक पाऊल पुढे ठेवायचं म्हटलं तरी आपण ॲक्च्युली म्हणतात ना यात्रेला कशी गर्दी असते ना, तशाही पेक्षाही खूप गर्दी होती. एवढे स्वामी भक्त त्यांच्या दर्शनासाठी इथं आलेले होते. सो अशा पद्धतीने आम्ही गर्दीतही दर्शन घ्यायचंच असं ठरवलं, कारण श्रीषा राहत नव्हती, ती खूप रडत होती. कारण ॲक्च्युली आपल्या मुलांनाही ना की गर्दीची सवय आपण लावावी असं मला वाटतं. भयंकर म्हणजे अतिभयंकर गर्दी होती. सो आम्ही छान दर्शन घेतलं, कारण आम्ही ठरवलेलंच की दर्शन घेतल्याशिवाय आपल्याला तिथून निघायचंच नाही आहे. सो दर्शन घेतलं आणि हेच जे वडाचं झाड म्हणजे सध्याचे स्वामी समर्थ मंदिर हे वडाच्या झाडाच्या भोवती बांधलेलं आहे आणि ह्याच वडाच्या झाडाखाली बसून श्री स्वामी समर्थ ध्यानधारणा करीत असत आणि भक्तांना उपदेश देत असत. मंदिराच्याच परिसरामध्ये मुख्य मंदिर, सभा मंडप, भक्तांसाठी राहण्याची व्यवस्थाही इथे खूप छान आहे. पण माहीत नाही की इथे एवढी गर्दी होती तर इथलं मॅनेजमेंट का ढासळलं. सॉरी त्यासाठी, सगळ्या गोष्टीसाठी मी सॉरी पहिलाच म्हणते, कारण बाकी इथं ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, पार्किंग व्यवस्थित आहे, भक्तांसा भक्तांच्या प्रसादासाठीही खूप छान मॅनेजमेंट केलेलं आहे, त्यामध्येही नो डाऊट होतं. तर इथं ना महाराजांचे एवढं लांबनं सगळी लोकं जात असतात ना, तर तिथे दर्शनाला का एवढी गर्दी, एवढी का चिंगराचिंगरी. ॲक्च्युली काय झालं की लहान मुलं एवढी रडत होती, एवढी रडत होती ना लहान मुले, तर तेच फक्त वाईट वाटलं त्या कारणासाठीच. बाकी तिथं थोडं मॅनेजमेंट कमी पडतंय असं वाटत आहे. तर आपण जाणार कधीतरी, पण हे बोलणंही आपलं चुकतं I know, पण लहान मुलांची खूप रडारडी ऐकायला आली.
सो त्यासाठी मला असं वाटलं, सो मी बोलले, बट रिअली सॉरी. पण थोडंसं मॅनेजमेंट तिथं असणं गरजेचं आहे. बाकी ओव्हरऑल सगळं चांगलं आहे. एवढे स्वामी भक्त आहेत ना, तर त्यासाठी तेवढं फक्त तिथं गरजेचं आहे. म्हणजे लांबून जाणाऱ्या लोकांना ना की भक दर्शन खूप छान मिळेल स्वामींचं. त्यामुळे मे बी आज खूप गर्दी असेल म्हणून एवढी गर्दी होती, एवढी चेंगराचेंगरी होती की माहीत नाही आहे. सो खरंच आज खूप अति अति गर्दी होती. एरवी मला माहीत नाही की बाबा गर्दी किती असते किंवा काय असते, पण आजचा जो मला एक्सपिरियन्स आला, आजचं जे मला वाटलं ते फक्त मी शेअर केले. आणि यातही कुणाचं मन दुखवलं असेल तर रिअली सॉरी. तर तिथे शेजारी हा भक्तनिवास आहे, तिथेही खूप छान मॅनेजमेंट किंवा खूप राहण्याची सोयही आहे. तिथंच लहान मुलांसाठी गार्डनही खूप छान आहे, त्यामुळे मुलेही तिथं खूप छान खेळू शकतील. वातावरण खूप छान प्रसन्न आहे तिथलं बाहेरचं. सो अशा पद्धतीनं आम्ही दर्शन घेतलं. दर्शन मात्र आम्ही शंभर टक्के खूप छान घेतलं, कारण आम्ही ठरवलेलंच की बाबा एवढे लांब गेलो तर आपण दर्शन छान घेऊनच यायचं आहे. खूप चेंगराचेंगरी झाली तिथे, कुणाचे भांडणंही झाली तिथे, पण सगळ्या गोष्टीला इग्नोर करून आम्ही दर्शन छान घेतलं आणि तिथून बाहेर पडालो आणि आम्ही निघालो तुळजापूरला. तर वातावरण संध्याकाळचं सहा वाजलेले होते, थोडंसं पावसाचं वातावरण होतं. तर नेक्स्ट पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू.